याच मतदारसंघामध्ये पेठ सुरगाण्यातल्या पेठ तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात आज काय झालं? त्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री, पण पेठ ग्रामीण रुग्णालयामध्ये गेले दहा वर्ष स्त्री रोग तज्ञ नाहीये, स्त्री रोग तज्ञ नाहीये, रिक्त पद आहे. आणि औषध उपचाराच्या अभावी आज तेरा तारखेला गरोदर माता कांचन सुरेश वार्डे हिला आणि हिच्या पोटातील मुलाला मृत्यूला सामोरं जावं लागलं. आज या देशातला केंद्रीय आरोग्य मंत्री ग्रामीण रुग्णालय चालवतात, त्यांच्या आधिपत्याखाली असणारं पेठ ग्रामीण रुग्णालय, त्यात एका महिलेला, गरोदर असणाऱ्या महिलेचा मृत्यू झाला. का तर तिथं डॉक्टर व्यवस्थित नाही, औषधोपचार व्यवस्थित झाले नाहीत, म्हणून एका महिलेचा बालकासह मृत्यू झाला. माझ्या मतदारसंघात या, मी कधी आरोग्य खात्याचा मंत्री नव्हतो, पण इस्लामपूरचं प्राथमिक आरोग्य केंद्र, उपके उपजिल्हा केंद्र रुग्णालय, त्या उपजिल्हा रुग्णालयाला याच सरकारने आजच सगळ्यात पहिल्या नंबरचं पारितोषिक दिलंय. सर्व गुणसंपन्न असं प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा या देशात राज्यातलं एक नंबरचं केंद्र सर्व साधनाने आणि सगळ्यांनी युक्त असणारं, नव्याण्णव पूर्णांक सहा टक्के त्याला गुण मिळाले. आपण ज्या मतदारसंघात आहोत तिथल्या व्यवस्था उत्तम जर नसतील तर तुमच्या मंत्रिमंडळाला काही चाटायचंय?